मी नाराज नसून पक्ष देईल ती जबाबदारी पार पाडेन अशी प्रतिक्रिया खासदार anil shirole यांनी दिली आहे. तसंच बापट यांच्या प्रचारात सहभागी होणार असल्याचंही शिरोळे यांनी सांगितलंय. शिरोळेंसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे यांनी.
पुण्याचे विद्यमान खासदार anil shirole आता आपल्या सोबत आहेत. खरं तर भाजपचे नेते गिरीश बापट यांना उमेदवारी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. अनिलजी, काय सांगणार? खरं तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी इच्छुक होतात, मात्र गिरीश बापट यांना अखेर या ठिकाणी उमेदवारी जाहीर झालेली आहे. काय नेमकं म्हणणं आहे? काय तुम्ही खरं तर आता या ठिकाणी भेटायला पण आलेला आहात, काय तुमची नाराजी आहे काही?
कमजोर माणूस नाराज होतो. मी ब्याण्णव पासनं पक्षाने जबाबदारी दिली तेव्हापासून मी नगरसेवक म्हणून काम केलं. नंतर पक्षाने मला एकदा आमदारकी लढवायची संधी दिली. पाच वर्ष मला खासदार केलं. नरेंद्र मोदींच्या बरोबर काम करायची सुवर्ण संधी दिली. एवढ्या मोठ्या जबाबदाऱ्या पक्षाने मला दिलेल्या आहेत. पक्ष जे निर्णय करतो तो नेहमीच मी मानत आलेलो आहे.
काय आता खरं तर दोन हजार चौदा मध्ये गिरीश बापट स्वतः इच्छुक होते, त्यावेळी तुम्हाला तिकीट मिळालं आणि आता सुद्धा तुम्ही इच्छुक होता.
जेवढी संधी पक्षाने जी ठरवली ती दिली, मी पूर्ण क्षमतेने पार पाडण्याचा प्रयत्न केला. आणि आपल्याला राष्ट्र विकसित करायचंय, आपल्याला समर्थ करायचं, हा आपला उद्देश आहे. पक्ष कुठली जबाबदारी देऊ शकतं ती पार मी पाडणार.
तर हे होते anil shirole, ज्यांनी खरं तर विद्यमान खासदार आहेत, कुठली नाराजी नसल्याचं बोललेलं आहे आणि ते स्वतः गिरीश बापट यांचा प्रचार करणार असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. कॅमेरामन सुशांत सह मी Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.